भिलेवाडा ग्रामपंचायतसमोर रेती चोरीचा टिप्पर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पकडला. यात आरोपीच्या ताब्यातून 25,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोन आरोपींवर कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील भिलेवाडा ग्रामपंचायतसमोर सर्व्हिस रोडवर दिनांक 18 जुलै रोजी दुपारी 12 वाजता दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पथक पेट्रोलिंग करीत असताना आरोपी टिप्पर क्रमांक MH 36 AA 1709चा चालक तिलक वाढई, वय 23 वर्षे, राहणार भिलेवाडा याने टिप्पर मालक निखिल बांते, राहणार भिलेवाडा याच्या सांगण्यावरून टिप्परमध्ये विनापरवाना रेतीची अवैधरित्या चोरटी वाहतूक करताना मिळून आल्याने आरोपीच्या ताब्यातून टिप्पर आणि त्यामध्ये 5 ब्रास रेती असा एकूण किंमत 25,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर आरोपीवर पोलीस स्टेशन कारधा येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार सिडाम हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक 19 जुलै रोजी सायंकाळी 7 वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.